कोल्हापूर ब्राह्मण सभा करवीर पुरस्कृत ॲडव्होकेट PR Mundargi Smriti H2E Maharashtra राज्य 13 वर्षाखालील मुलामुलींच्या निवड व आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धा 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम बिनखांबी गणेश मंदिराजवळ कोल्हापूर येथे चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केल्या आहेत.
जागतिक बुद्धिबळ संघटना, अखिल भारतीय बुद्धिबळ संघटना व महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने होत असलेल्या या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने क्लासिकल आंतरराष्ट्रीय बुद्धिबळाच्या नियमानुसार एकूण 8 फेऱ्यात होणार आहेत. या स्पर्धा आंतरराष्ट्रीय गुणांकनाच्या होणार असल्याने महाराष्ट्रातील 13 वर्षाखालील गटातील बुद्धिबळपटूंना क्लासिकल आंतरराष्ट्रीय गुणांकन मिळण्यासाठी व वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. विशेष करून स्थानिक कोल्हापूर जिल्ह्यातील व शेजारील सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बुद्धिबळपटूंना सुवर्ण संधीच आहे. वरील माहिती चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगुले, सचिव फिडे इन्स्ट्रक्टर मनीष मारुलकर, ब्राह्मण सभा करवीर मंगलधामचे अध्यक्ष डॉक्टर उदय कुलकर्णी, उपाध्यक्ष डॉक्टर दीपक आंबर्डेकर, कार्यवाह श्रीकांत लिमये यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत वरील माहिती दिली. यावेळी चेस असोसिएशन कोल्हापूरचे उपाध्यक्ष धीरज वैद्य, उत्कर्ष लोमटे, प्रीतम घोडके, अनिश गांधी व प्रशांत पिसे उपस्थित होते.